नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या फॉर्च्युनर मैदानाचे लाईव्ह लॉट चंद्रहार पाटील या यूट्यूब चॅनलवर काढत आहेत. तर मित्रांनो, आपण आत्तापर्यंत जेवढे लॉट निघाले आहेत त्यामध्ये मित्रांनो कोणते नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत आणि त्यांचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मथुरच्या दावणीचा मित्रांनो राहुलभाई यांचा आदत सर्जा 1001 नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला या मैदानात गट क्रमांक 11 तास क्रमांक 11 म्हणजे मित्रांनो सर्जा आपल्याला या मैदानात पब्लिकने पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्जाचा पायरा आहे पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेलबरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो कोपर्डेचा लाडू देखील याच गटात पळणार आहे, म्हणजे मित्रांनो गट क्रमांक 11 तास क्रमांक 10 वरती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि याच गटात मित्रांनो गट क्रमांक 11 तास क्रमांक 3 वरती आपल्याला चिमण्या पळताना दिसणार आहे. म्हणजे मित्रांनो या गटात आपल्याला चिमण्या विरुद्ध अर्जुन विरुद्ध लाडू विरुद्ध कॉकटेल आणि सर्जा आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो राहिला प्रश्न मथुरचा. मथुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो मथुरच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 10 तास क्रमांक 11 वरती. या गटात मित्रांनो आपल्याला मथुर पळताना दिसणार आहे आणि मथुरचा पायरा आहे या फॉर्च्युनर मैदानात पुष्पराज बरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो किसन शेठ मोराळे यांचा आदत अर्जुन आणि सम्राट ही जोड मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 9 तास क्रमांक 7 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 8 तास क्रमांक 10 वरती बादल आणि सरदार ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 7 तास क्रमांक 8 वरती मित्रांनो आपल्याला पिस्टन 2211 किंवा मित्रांनो सोन्या 2211 पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 6 तास क्रमांक 1 वरती मित्रांनो आपल्याला नाशिकचा गुरु आणि बादशाह ही जोड पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 5 तास क्रमांक 11 वरती शंभू आणि सुंदर पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 5 तास क्रमांक 8 वरती तांडव 7171 आणि नाशिकचा बिबट्या आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 वरती कन्हैया. त्यानंतर गट क्रमांक 2 तास क्रमांक 11 वरती बुलढाणा एक्सप्रेस बबी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 2 तास क्रमांक 9 वरती आपल्याला संतोष तोडकर यांचा हिंदकेसरी साई आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 2 तास क्रमांक 8 वरती आपल्याला गानंदकरांचा बाब्या पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 वरती बादल आणि सर्जा ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 वरती मित्रांनो आपल्याला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या फॉर्च्युनर मैदानात शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, अजून काय बकासूरची चिठ्ठी निघाली नाही. तर मित्रांनो, बकासूरची चिठ्ठी निघाल्यानंतर आपण पुढचे पण गट घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.